वे काय करतो दादा? आज काय माहिती काय झालंय, ब्रिजवरती ट्रॅफिक लागले. कैसे घुसा वो गाड़ी अंदर? क्या हुआ, वो गाड़ी कैसे अंदर गया? या भैया पुढे ये, तू ये, घे घे पुढे घे. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, वाजलेत 4:45 आणि मी शिलफाट्याच्या दिशेने निघालोय आता. मस्त आता संध्याकाळचे 4:45 वाजलेत, मला 6 वाजेपर्यंत शिलफाट्याला पोहोचायचं आहे. तर जाऊयात, बघूयात आजचा हा प्रवास कसा आहे. तिथं शववाहिनी जाते, काय माहिती काय झालंय. आता ऑलमोस्ट रोड खाली आहे थोडा, त्या टायमाला गर्दी नसते जास्त, ट्रॅफिक नसते. कबूतर उडताय तिथे मस्त एकदम. काल इथे Accident होता होता वाचला. काल इव्हनिंगला मी चाललेलो नेरूलच्या दिशेने, तेव्हा इथे छोटा Accident होता होता वाचला. ऑटोवाले खूप घाई करतात इथे. असं साईड काढून जात राहूयात पुढे आपण. गाडी वॉशिंग वगैरे चालू आहे इकडे साईडला. आणि आपल्या बाईकचे टाके झाले खाली. पहिलं त्याचं पोट भरूयात मस्त, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. Because पोट भरलेला असेल तर सर्वीकडे जायची कॅपॅसिटी असते. सो पहिलं पोट भरूयात, मस्त पेट्रोलचे टाके फुल करूयात, त्यानंतर पुढे जाऊयात मित्रांनो. तर मित्रांनो मस्त टाके केले फुल आणि निघालोत आता आपल्या पुढच्या प्रवासाला. सेम आज खूप सारे बाईकवाले गप्पा गोष्टी करत करत चाललेत. आपण जाऊयात, आपण निघूयात फटाफट पुढे. आता सिग्नलला पोचलेत, थोड्या वेळातच आता महाराजांचं दर्शन घेऊन पुढे कंटिन्यू करूयात आपण आपला प्रवास. आता वाजलेत 4:55, अजून 1 hour आहे आपल्याला इथून पोहोचायला. 1 आवरमध्ये आपल्याला पोहोचायचं आहे. जर ट्रॅफिक नसेल तर आपण टायमावरती पोहोचूत. सिग्नल सुटला आहे, पण हा सिग्नल खूप छोटा असतो आणि पण हे ऑटोवाले एकदम फटाफट काढत नाहीत गाड्या, त्यामुळे वापस सिग्नल लगेच लागतो हा.
छोटा सिग्नल आहे हा, खूप छोट्या टायमासाठी आहे. आता लगेच महाराजांचं दर्शन होईल मित्रांनो समोरच आपल्याला. जे छत्रपती शिवाजी महाराज की जय. काहीतरी होतं वाटतं इथे, कॉलेज, बर्ड्स कॉलेज आहे इथे, बंड्स कॉलेज सुटलं वाटतं आता जस्ट. ते सर्व पोरं बाहेर निघालेत कॉलेजच्या, चाललेत. कॉलेज लाईफ कसं असते कॉलेज लाईफ एकदम, मी तर खूप एन्जॉय केले कॉलेज डेज माझे, मस्त एकदम. आणि आता निघूयात जरा फटाफट, because आपल्याकडे टाईम नाही आहे. 1 आवरमध्ये आपल्याला पोचायचं आहे आणि तिकडे जाताना खूप शिलफाटा वगैरे खूप ट्रॅफिक असतं, सो लेट होतं नेहमी. काल तर मी एरोलीमधून तिथं जाता जाता मला 45 मिनिट्स लागले ऐरोली ते शिलफाटा. सो आज जरा चेंबूरवरनं चाललो आहे, सो घाई करूयात जरासं, पटपट निघूयात, जाऊयात आता आपल्या स्पीडमध्ये. तर मित्रांनो पुढे जात राहूयात, सेम आपला रोड कंटिन्यू करूयात आपण एकदम जबरदस्त. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि माझ्या इंस्टाग्राम आयडीलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम आयडी आहे अमित भावे 08. तर जात राहा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. मस्त हा वाशीचा बघा, आता हा पूर्ण रोड खाली आहे ऑलमोस्ट, एवढा गाड्या नाही आहेत सध्याला. आता इव्हनिंगला जसं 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 5-6च्या नंतर ऑलमोस्ट खूप गर्दी होईल, या खूप ट्रॅफिक लागेल त्या रूटला, तेव्हा तो रूट पूर्ण भरला जाईल. सो जात राहूयात मित्रांनो पुढे, आपण थोडा रोड खाली आहे तोपर्यंत कव्हर करूयात ऑलमोस्ट, जेवढं जास्त जास्त होईल तेवढं फास्टमध्ये. Because एकदा ट्रॅफिक लागली की आपल्याला मग चान्स नाही भेटणार फास्टमध्ये जाण्याचा. सो जात राहूयात मस्तमध्ये, साईड काढून पुढे जाऊन साईड काढूयात आणि निघूयात फटाफट. ऑलमोस्ट आता वाशीचा ब्रिज थोड्या वेळातच क्रॉस करून आपण पुढे जाऊयात. मग पुढून आपल्याला समोरच्या ब्रिज न मारता खालनं जाऊन लेफ्ट मारायचं आहे पाम बीच रोडला, आणि पाम बीचवरनं आपल्याला जायचं आहे घनसोली मार्गे. घनसोलीपर्यंत जाऊन मग आपल्याला राईट घ्यायचं आहे कोपर ह्याला शिलफाटा मार्गे. मस्त वातावरण झालं मित्रांनो, जबरदस्त. पाम बीच रोडला भारी एकदम मित्रांनो, दोन्ही साईडने झाडं आणि मधूनच रोड आहे, जबरदस्त वाटतं इथून गाडी चालवताना मस्त मध्ये. दोन्ही साईडला झाडं आणि मध्येच रोड. आता वाजलेत सव्वा पाच दहा. आपण ऑलमोस्ट मला वाटतं 5:45पर्यंत पोहोचून जाऊ क्लासला, तरीही बघूयात किती टाईम लागतो अजून. 16 सेकंड बाकी आहेत हा सिग्नल सुटायला. 12.
सुटला ऑलमोस्ट. 3 2 1, let's go. हो, बघा सिग्नल तोडतायत ते लोक. बघा सिग्नल ब्रेक करतायत. कारवाल्याने सिग्नल ब्रेक केला इथे. मस्त, काय बोलायचं असं. आणि हा सिग्नल मित्रांनो, आता हा ब्रिज आपण जसा क्रॉस करणार ना, एकदम कॉर्नरलाच, ब्रिजच्या कॉर्नरलाच सिग्नल आहे. तो सिग्नल नेहमी बघून जात जा, because signal कधी कधी लगेच लागतो आणि त्याच्याच पुढे पोलीसवाले उभे असतात नेहमी. असं एकही दिवस नाही गेले अजूनपर्यंत मग बघताना की तिथे पोलीसवाले नसतात. आजही आहेत तिथे पोलीसवाले बघा समोरच. चुकूनही कधी कधी काय होतं, इथून एकदम फास्टमध्ये गेल्यावरती त्या ब्रिजवरनं जसं येतो आणि सिग्नल लागतो ते ध्यान नाही जात आणि गाडी पुढे जाते आपली चुकून जरी. मग जरा जरी पुढे गेली तर डायरेक्ट लेफ्टला घेऊन, इथे बघा लेफ्टला पोलीसवाले उभे असतात इथे असे ट्रॅफिक पोलीस, ते डायरेक्ट लेफ्टला घेतात मग गाडी आणि मस्त फाईन मारतात. सो ते त्या सिग्नलवरती एकदम ध्यान देऊन मित्रांनो गाडी चालवा जरा. 35 मिनिट झालं आहे आपण राईड करतोय. समोरून आपल्याला घ्यायचं आहे राईट पुढच्या सिग्नलवरनं आणि हा रोड चालू होतो शील फाट्याच्या दिशेने. तर जात राहूयात आपण एकदम मस्त. माझ्याबरोबर माझी शॅडोसुद्धा चालते पुढे बघा, माझी शॅडो तिथे मस्त आहे एकदम. वे काय करतो दादा इथं आता ऑलमोस्ट मित्रांनो खूप सारे ऑटोवाले मी बघतो मस्त कानामध्ये इयरफोन घालून ऑटो चालवत असतात. मग मागणं येणाऱ्या गाड्यांचा हॉर्न त्यांना ऐकायला येतो का नक्की ते माहीत नाही पडत मला, because खूप सारे ऑटोवाल्यांना मी बघतो. तसं आता ते मागे ऑटो गेली, त्या ऑटोवाल्या दादांनी पण मस्त कानामध्ये घालून त्यांचं मिररकडे ध्यान असेल मला असं वाटतंय, काय हरकत नाही. इथे लागले थोडीशी ट्रॅफिक मित्रांनो, बट जाऊयात थोडं एका एका साईडने. ट्रॅफिक का लागले पुढे बघूयात. ट्रॅफिक नसते मोस्टली ह्या ब्रिजवरती. मी आतापर्यंत जेवढे येतो एवढी ट्रॅफिक कधीच नाही लागली, बट आज काय माहिती काय झाले, ब्रिजवरती ट्रॅफिक लागले. पुढे रोड पूर्ण खाली दिसतोय, मागचा हॉर्नवाला जास्तच घाई झालेले दिसतं वाटतं मागच्याला, त्याला दिसतंय पुढे ट्रॅफिक आहे तरी हॉर्न देतोय. या भैया पुढे ये, तू ये, घे घे पुढे घे.
पुढे रोड ब्लॉक आहे तरी हॉर्न देत आहे. पूर्ण रोड दिसतंय त्याला, पुढे ब्लॉक आहे आणि गाडी चालते तरी पण तो हॉर्न देतोय कंटिन्यू. पुढेही ब्लॉक आहे, पुन्हा ट्रॅफिक आहे, काय माहिती काय झालंय. एवढे ट्रॅफिक नसते ऑलमोस्ट या ब्रिज या रोडला आजकाल, पण आज माहीत नाही खालनं देखील खूप ट्रॅफिक लागले. जाऊयात, काय झालं पुढे, का ट्रॅफिक लागले बघूयात. अशी ट्रॅफिक असली की असं वाटतं की स्कूटी चालवलं पाहिजे. स्कूटीमध्ये काय गिअर वगैरे टाकायची गरज नाही लागत, फटाफट फक्त रेस दिली की गेलो, रेस दिली की गेलो. बट लाँग राईडसाठी bike is the best option. एवढं का पॅक आहे ऑलमोस्ट पुढपर्यंत. अच्छा, पुढे काहीतरी चालू आहे वाटतं, बघूयात. बट पुढपर्यंत ऑलमोस्ट ब्लॉकच आहे, बघूयात काय झालंय का काय. काहीतरी झालं मित्रांनो इथे, त्यामुळेच मध्ये क्रेन वगैरे आणले तिथे, क्रेनने वगैरे काहीतरी उचलतायत ते लोक आणि एका साईडला टाकतायत, म्हणून रोड ब्लॉक आहे वाटतं इकडचा. ते बघा तिकडे लोक क्रेनने काहीतरी उचलून तिकडे त्या साईडला फेकतायत, ऑलमोस्ट एका साईडला टाकतायत ते, त्यामुळेच रोड पूर्ण ब्लॉक झालेला हा. तरी बघूयात पुढे जाऊन काय नक्की काय झालंय. अच्छा गाडी मित्रांनो, ती गाडी बघा ऑलमोस्ट ती पडले तिथं मध्ये, रोडच्या मधोमध गेले गाडी, त्यामुळेच हे झालंय. जाऊया तिथं, पोलीसवाले आता गाडी थांबवून नाही देणार आपल्याला, बट जात राहूयात थोडं पुढे. ते क्रेनने काढतायत ती गाडी बघा मित्रांनो, पुढे समोर ती गाडीमध्ये पडले. दादा कैसे घुसा वो गाड़ी अंदर? क्या हुआ, वो गाड़ी कैसे अंदर गया?
अरे वो ऑटो वाले को बचाने के चक्कर में उधर घुस गया.
अच्छा, ऑटो वाले को बचाने के चक्कर में घुस गया क्या? उसने ड्रिंक विंक नहीं ना किया था?
नहीं नहीं नहीं, वो वहाँ से टर्न मारा ना, ऑटो वाला
अच्छा,
इतना गंदा चले गया वो अंदर, इतना गंदा अंदर चले गया वो.
स्पीड में आ गया.
वही बहुत अंदर गया ना वो.
वो पूरा स्पीड में था ना, वहाँ से टर्न मारा, ऑटो वाला स्पीड में था.
हाँ, ये डायरेक्ट टर्न मारा क्या?
ये ऑटो वाले को देखो ना.
ये लौड़े रहते ऑटो वाले.
<laughs> मित्रांनो, तो ऑटोवाल्याला असं आता बोलतायत, आता आपल्याला काय माहीत नाही पडत आहे. तो ऑटोवाल्याला वाचवायला गेलेला वाटतं, त्याच्यामुळे झाला accident. गाडी बघा, एकदम खतरनाक गाडी आतमध्ये गेले. क्रेन आणलेत दोन दोन आता काढण्यासाठी. तर चला आपण जाऊयात, because आता 5:30 झालेत, आपल्याला झाला उशीर. आणि काही पोरं बघा तिकडे मस्तमध्ये एकदम फिरतायत पाण्याच्या पाईपवर ना. चलो रे, एकदम गाडी खतरनाक आतमध्ये गेले ऑटोला वाचवण्याच्या चक्करमध्ये. जाऊयात. एवढ्या आतमध्ये गेली ती गाडी, डायरेक्ट डिवायडरवरनं ह्या रोडवरनं तिकडे डायरेक्ट त्या साईडला गेले. तर मित्रांनो, ते वाटतं टर्न मारता मारता ती गाडी आतमध्ये घुसली, because he auto बघा एकदम डॅमेज झाली. ही ऑटो एकदम पूर्ण काही राहिलंच नाही. त्या ऑटोला वाचवायला गेला आणि ती गाडी एकदम आतमध्ये घुसली, डायरेक्ट इथं असं ह्या साईडला घुसली रोडचा. जात राहूयात आता आपण, निघूया तिथून फटाफट. मित्रांनो, हा ऑटोवाला रॉंग वेने चाललेला, बट त्याला वाचवण्याच्या चक्करमध्ये तो गाडीवाला बिचारा डायरेक्ट आतमध्ये घुसला. तो रोड सोडून, हा रोड आहे ॲक्च्युली, तो डायरेक्टली त्या साईडला असा डायरेक्ट गेला एवढा आतमध्ये. आता ते काढतायत, आपण निघूयात आपल्या प्रवासाच्या दिशेने पुन्हा. बाय. तिथं लहान लहान चिल्ले पिल्ले आहेत जे मस्त एकदम एन्जॉय करतात, ते बघतायत तिकडून बसून पाण्याच्या पाईपांवरती. सो आपण कंटिन्यू करूयात आपला प्रवास. मित्रांनो, असं रॉंग रूटने जाऊ नका, because heavy ज्या हेवी गाड्या असतात त्यांना थोडा प्रॉब्लेम होतो पुढे जाण्यासाठी. ते एकदम स्पीडमध्ये असतील तर त्यांना लगेच ब्रेक कंट्रोल होत नाही. सो जेव्हाही गाडी जात असेल किंवा राईड करत असाल तुम्ही तर सरळ, मोस्टली सरळ एकदम गाडी न्यायला ट्राय करा. मस्त गाय वगैरे इकडे गाय गुरं आहेत, जात राहूयात. खूप नुकसान झालं असेल आता. आणि जसं ते एक काका तिथे भेटलेले एक सिनियर, ते मला बोलले की ते ऑटोवाला जो होता त्यालाही पोलिसांनी जमा केले पोलीस चौकीत, आणि जो मोठा हेवी ड्रायव्हर होता त्या मोठ्या टँकरचा, तर टँकरवाल्याला पण जमा केलं आहे त्या पोलिसांनी, because आता त्यांना झालं आहे एवढं, आता त्यांना सकाळी झालं वाटतं हे accident, सकाळी किंवा काय असं 10-11च्या आसपास काय ते झालं वाटतं, जसं त्यांनी इन्फॉर्मेशन दिली. जात राहूयात.
आपल्याला जास्त क्लोज जाता नाही आलं तिथे, because ते पोलीसवाले जाऊन नव्हते देत, ट्रॅफिक हवालदार वगैरे पुढे. आणि अशा वेळेस जास्त पण पुढे पुढे जायचं नाही, because ते काढतायत, ते त्यांचं काम करतायत प्रॉपर. सो त्यांनाही डिस्टर्ब होतं मग काम करता करता. दोन दोन क्रेन लावलेले मित्रांनो त्यांनी. जात राहूयात. ऑटोवाले जसे मित्रांनो आपण बघितलं, ऑटोवाले खूप घाई करतायत आजकाल. मी तुम्हाला मगाशीही बोललो. असं एकदम आता खाली आहे थोडंसं रोड, पण मध्ये मध्ये या रोडला एवढे सारे खड्डे आहेत ना, वाचून जावं लागतं खड्ड्यांपासून, नाहीतर टायरची वाट लागेल एकदम आपल्या. जात राहूयात. ऑटोवाल्यांपासून जरा सावधान राहा मित्रांनो, ऑटोवाले एकदम खतरनाक झालेत, खतरनाक रायडर झालेत ते, काय बोलायचं आता. जात राहूयात पुन्हा पुढे. समोरच डेस्टिनेशन आहे आपलं. तर मित्रांनो ऑलमोस्ट पोहोचलो आणि थांबतो मी आता इथेच. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच मस्त एकदम नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो, आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टेक केअर.